दिल्लीवाल्यांना काय दाखवतोय तू ताकद? टोटल देशाच्या लोकसंख्येमध्ये तुमची ताकद किती, किती टक्का तुमचा? त्यामुळं महारा महाराष्ट्रातला ओबीसी सोड, पण देशातला ओबीसी एकत्र आला तर तुझं काय होईल? आणि तू दिल्लीला कशाला जातोय? अरे तू तिकडं अमेरिकेत, युगांडामध्ये, स्वित्झर्लंडमध्ये जा, तिकडं तुझी गरज आहे. तर तुझं ज्ञान किती अफाट आहे. तुला इंटरनॅशनल आरक्षण पॉलिसीचा तू अभ्यास कर, रिझर्वेशन पॉलिसीचा. जगामधल्या एकशे एकोणीस देशामध्ये आरक्षण दिलं जातं. ते सत्ताधाऱ्यांना नव्हे, राज्यकर्त्यांना नव्हे, डॉमिनंट कास्ट असणाऱ्या माणसांना नव्हे, त्या त्या देशामधल्या. तू खरं तर तू दिल्लीच्या लायकीचा नाही, तू अमेरिकेच्या लायकीचा आहे, तिकडं जा.
मराठा समाज आणि मनोजदादा मुंबईनंतर दिल्लीला जाता असताना हाके नावाचा स्वयंघोषित एक ओबीसीचा नेता आम्हाला अमेरिकेला जा, रशियाला जा किंवा ऑस्ट्रेलियाला जा म्हणतो. ठीक आहे, नक्की मराठे ऑस्ट्रेलियाला, मुंबईला जात, नंतर दिल्लीनंतर अमेरिकेला, रशियाला, ऑस्ट्रेलियाला आणि जगात जातील. पण तुझी हाके मानसिकता आता इतकी विकृत झाली आहे, तू एवढा खालच्या थराला गेला की तुला आता थायलंड आणि मलेशियाला बूम-बूम करायला जाण्यासारखी तुझी अवस्था झाली. त्याच विकृतीतून तू बोलतोस आणि मराठा आणि ओबीसी वाद लावण्यासाठी मनोजदादाला आरक्षणाचं स्पेलिंग लिहा म्हणतो. अरे ते आरक्षणाचंच नाही, त्यांनी आरक्षणाचं स्पेलिंग बी लिहितील आणि आरक्षण बी मिळवून दाखवले मराठ्याला, आणि ते बी ओबीसीत. परंतु तुला स्वतः डोक्यावर टक्कल असताना तू टोप घालून लोकाला जसा फसवतोस, टोप्या टाकतोस, मराठा आणि ओबीसी वाद लावून ओबीसी समाजाला फसवतोस, ते अगोदर बंद कर, नसता तुझा टोप उचकून तुझ्या टकलात एक ठोके दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत आणि तुझी मस्ती उतरल्याशिवाय राहणार नाहीत, हे सुद्धा तू ध्यानात ठेव.